नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये.
आज आहे मार्च मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिना हिंदू पंचांगातील आठवा महिना असून भगवान श्रीकृष्ण स्वतः गीतेमध्ये मार्गशीर्ष महिन्याला मासा मासानाः मार्गशीर्षोऽहम् असं सांगितलं जातं. म्हणून हा महिना अतिशय पवित्र व शुभ मानला जातो. मा या महिन्यातील मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हा महिना श्री मा लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. धनधान्य, सुखसमृद्धी, कुटुंबातील ऐक्य आणि शांती वाढवणारा महिना आहे. या महिन्यात केलेली पूजा, जप, दान यांचे अनेक पटीने फळ मिळते. मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्या देवतेंची पूजा केली जाते हे मी तुम्हाला सांगते. तुम्ही देवी मांडताना त्याच्यासमोर गणपती बाप्पा, श्रीकृष्ण, श्री विष्णू, महालक्ष्मी, तुळसी माता, अन्नपूर्णा देवी यांचेही पूजन केले जाते. जरी कोणाकडे काही नसेल तरी श्रीकृष्ण किंवा गणपती ठेवला तरी चालेल. मार्गशीर्ष महिना पूजेची पद्धत ही आम्ही तुम्हाला दाखवतो आहे लाईव्हमध्ये. आम्ही देवी मांडलेली आहे, त्याला आपण मस्तपैकी शृंगार करून घेऊयात. समोर आपण केळी, पाच फळं, पाच फळं नाही ठेवली तरी चालेल, एखादं फळ ठेवलं तरी चालतं त्याच्यासमोर. त्यानंतर खायचं पान, खायचं पान हे दोन ठेवायचे, एक कधीच ठेवायचं नाही. दोन त्याच्यावरती आपण एक रुपया किंवा कुठलाही एक कॉईन असेल तो ठेवून सुपारी ठेवायची. त्यानंतर आपण सगळे जे समोर देवी ठेवलेले असतात, देवदेवता, त्यांची आपण पूजा करून घ्यायची. कधीही पूजा करताना समोर दिवा लावलेलाच हवा. दिवा लावूनच आपण देवांची पूजा करायची आहे. आणि देवी मांडताना आपण अगोदर पाटा जो आपण वापरतो तो पुसून वगैरे घ्यायचा. खाली आपण लादी वगैरे पुसून तिथे रांगोळी काढून घ्या मस्तपैकी. त्यावरती तुम्ही पाटा ठेवून एखादं ब्लाऊजचा पीस ठेवून त्याच्यानंतर देवीला सजवून त्याच्यावर पानं, पाच प्रकारची पानं ठेवायची. हे तुम्ही बघता आहात. ही आईने एक वेणी बनवलेली आहे फुलांची, तीही तुम्ही घरी बनवून घ्या किंवा तुम्हाला बाहेरही भेटेल, तीही तुम्ही लावू शकता. तुम्ही प्रसादासाठी गूळ किंवा तूप पण ठेवू शकता, खीर ठेवा. फळं तर तुम्हाला अर्पण करायचीच आहेत. हे सगळं तुम्ही मांडून झाल्यानंतर शेवटी कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करा. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भाग काय भगवते वासुदेवाय. श्री लक्ष्मी नमः, लक्ष्मी नमः.
तुम्ही तुळशी पूजाही करता तेव्हा आपण जेव्हा देवी मांडतो तेव्हा तुळशीचं पूजन पण करून घ्या. व्रत करता त्याच्यानंतर दान, अन्नदान सर्वश्रेष्ठच आहे ते. किंवा तुम्ही लाचच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी तुम्ही कन्याला बोलवून त्यांना पाय वगैरे धुवून त्यांना खीर द्या किंवा जेवण वाढा, ते पण एक चांगलं आहे. आपल्याकडे श्री महालक्ष्मी व्रतकथाचं एक पुस्तक सुद्धा असेल, तेही तुम्ही वाचा. तुम्ही आता मांडून झाल्यानंतर देवी तेव्हाही वाचू शकता, परत संध्याकाळी पण वाचा.
हा, ते त्या साईडचं पूर्ण पाठी.
देवी मांडताना आपण जे तांब्याचं घेतलेलं आहे त्याच्या खाली तांदूळ, मुठभर तांदूळ ठेवावी. काहींकडे गहू ठेवतात किंवा काय, तर तुम्ही तांदूळही ठेवू शकता. त्यावरती हळद कुंकू वाहूनच देवीचं वा तिथे स्थान अर्पण करा. अर्पण नाही बोलत ना,
स्थापना.
स्थापना करा.
स्थापना करा. सॉरी, माझा वर्ड चुकला आहे. स्थापना करा देवीची. गीतेमध्ये सुद्धा श्रीकृष्ण भगवान म्हणतात की मासना मार्गशीर्षो नमः, म्हणजेच माणसांपैकी मी मार्गशीर्ष महिना आहे, म्हणूनच हा महिना अतिशय शुभ व फलदायी मानला जातो.
नको गं, रुद्रा.
कधीही लक्षात ठेवा, आपण देवपूजा करतो पण तुम्ही कधी दिवा लावूनच देवाची पूजा करा. बिन दे समोर तुम्ही दिवा लावलेला नसेल तर त्याच्या पुढे तुम्ही पूजा अजिबात करू नका. हे आमच्या आजीने सांगितलेलं आहे. आजच्या मार्गशीर्ष पूजा लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुमच्या घरी लक्ष्मीची कृपा, समृद्धी, आनंद सदैव नांदो. जय श्री कृष्ण, जय महालक्ष्मी. तुम्ही पंचामृत पण ठेवू शकता, साखरही ठेवा.
आई, ते तुळशीचं पान ठेवू शकतो का आपण? आहे ना द्यायचं इथे इथे ह्याच्यात.
पशी इथे इथे
ई रुद्र रुद्र.
रुद्रा.
बाप्पा आहे, बाप्पा आहे.
झालं? बघ कसं वाटतं.
तुम्ही देवीला वस्त्रही लावू शकता जे असतील आपल्या घरामध्ये. फक्त एवढंच लक्षात ठेवा की आपण जे अंगावरती दागिने लावतो ना ते ठेवू नये. देवीसाठी तुम्ही वेगळंच ठेवत जावा.
कोण नाही बेटा.
आणि जिथे पण तुम्ही प्रसाद ठेवत असाल त्याच्यावरती तुळशीचं पान हे ठेवाच ठेवा. मी एक छोटीशी प्रार्थना पण म्हणते. हे श्रीहरी, हे लक्ष्मी माता, आमच्या घरात प्रेम, शांती, आरोग्य, भरभराटी कायम ठेव. सर्वांच्या आयुष्यात सुखाचे प्रकाश नांदू दे. मध्ये मध्ये आमची रुद्रा येते, रुद्रसाई.
हे धर, हे घे. साखर दे धर. हे साखर दे, साखर. साखर दे.
बाप्पाची पूजा चालू आहे. चल.
मार्गशीर्षातील चार गुरुवारांचे वेगळे फळ तुम्हाला मी सांगते. पहिला गुरुवार हा शांतता आणि घरातील वाद कमी होणे. दुसरा गुरुवार धनप्राप्तीचे योग वाढतात. तिसरा गुरुवार आरोग्य सुधारते आणि चौथा गुरुवार कुटुंबात सौख्य आणि ऐक्य. अशा प्रकारे आमची ही पूजा ही मांडून झालेली आहे.
आरती आरती मध्ये आरती करते का? स्टॉप केलास ना?
नाही, स्टॉप नाही. आणि हे सगळं तुमचं मांडून झालं की एक आरत्या पण बोलून घ्यायचे. पहिली आपली आरती ही गणपतीची असते, त्याच्यानंतर तुम्ही शंकराचीही बोलू शकता, त्याच्यानंतर तुम्ही देवीची बोला, महालक्ष्मीची पण आरती बोला तुम्ही. शी आहे अरे,
स्टॉप.
स्टॉप कसं करायचं? चालू आहे.
ए, इथे पाणी नाही इथे. आपण बाप्पा करू आता. आरती म्हणायची रुद्रा.
हा, आपण आरती कर. फोन आलाय. हे घे, हे घे.
पप्पांना फोन कर.
हे घे.
जा माझ्या मोबाईलमध्ये.
चटका लागल, चटका लागल.
आम्ही आरती पण तयारी करून घेतोय.
हे चटका लागल.
तुम्ही धूपही लावू शकता.
हा होईल, हा होईल. हा हा.
आम्ही धूप लावलेला आहे आता. कसं आहे, काही घरामध्ये आपलं जे वृद्ध असतात त्यांना धुपाचा त्रास होतो म्हणून आम्ही लावत नाही. तर इथं नाही आहे सध्या कोणी, त्यामुळे आम्ही धूप लावून घेतलाय.
हॅलो.
हॅलो.
हा बोला. हा बोल.
तो खाऊ दे.
हा, एकच आणायची ती. हा, बरं बरं, ठीक आहे, पाठव. हा हा, ठीक आहे, विचारते आईला.
आमच्याकडे लहान बेबी असल्यामुळे थोडंसं इकडे तिकडे होतच.
आई धुपा डीमार्टला आहे, काय काय आणायचं का?
शांत सांग, ज्वारी आण.
ज्वारी आणा, ज्वारी. हॅलो.
गहू.
हॅलो.
ऐश्वर्या,
ते लिहून दे. हे घे.
बोल.
ये बस.
बस तिथं बस तू. हा,
आता हे प- अ, लावायचं.
आपण आता आरती करून घेऊयात. घ्या, कोण बसते?
Mama, Mama,
जा तिथे, जा तिथे.
मी चालू कर.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती रूपोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वार्ता हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्ष सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा,
तेथून या वाहे जुळजुळा. जय देव जय देव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ गोपुर गौरा. जय देव जय देव. गौरा बौरा नेने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, तुझे उधळण शिटकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमाळे गळा. जय देव जय देव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ गोपुर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्यामागे अवचित हर हर ते उठले, ते त्वा प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ गोपुर गौरा. जय देव जय देव. प्रांगामण परिवर्धन सुंदर मजनानी, पंचांगन मनमोहन मधुन सुतकारी, षटकोटीचे वीज वाचे उच्चारी, रघु तिलक नाम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ गोपुर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझवीर संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वल्ले तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवनी भुवनी पाता तुझैसे नाही, शारी शमले परंतु न बोलवे काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ताला बे पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वल्ले तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निष्काशा, तेशापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा, नरहन तल्लीन झाला पद्मन पल्लेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वल्ले तारक संजीवनी. जय देव जय देव. तिसे महालक्ष्मीचे.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी,
वससी व्यापक रूपे तुझ लक्ष्मी. जय देवी जय देव.
करवीर पुरवासिनी सुरवरणी माता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मविलाधाता, सहस्रवदने भूधरण पुरे गुणगाता.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी. जय देवी जय देव.
मातुलिंग गदा खेटक वैकिरणी, झळके हाटक वाटी पीयूष रसपाणी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिधर वदना राजसमदनाची जननी.
जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वल्ले तारक संजीवनी.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी
व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी. जय देवी जय देवी.
तारा शक्ती अगम्या शिवभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निज धर्माचारी.
जय
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी. जय देवी जय देवी.
अमृत भरते सरिते अदरूपे वारी मारी दुर्कट असुरा भव दुस्तर तारी वारी माया पटल प्रणमत परिवारी हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी. जय देवी जय देवी.
चतुरानने कृच्छुत कर्मांच्या ओळी लिहिल्या असतील मते माझे निजबाळी पुसोनी चरणातळे पद्मसुनिक्षाळी मुक्तेश्वर नागर शिरसार बळी.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी. जय देवी जय देवी.
घालीन
लोटांगण वदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा
पूजात्मभावा प्रकट स्वभाव
करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अश्वं केशवं राम राम रायणं कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधवं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम
हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती
बाप्पा मोरया. मंगल
सदा सर्वदा योग
योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका महागणेशाता. कैलासराणा शिवचंद्र मोदी फणींद्र माता मुक्तेसराई कारण्य सिंधू भवदुःखहारी तुझविन शंभो मज कोण काही. मोर्या मोर्या निबारताने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. लंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुखात. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा
गणपती गजानन गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती मोरया.
नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते षष्टंगचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रामूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. महालक्ष्मी मंत्र.
बीजमंत्र श्री महालक्ष्मी नमः. समृद्धी मंत्र ओम श्री श्री ओम ह्रीं श्री लक्ष्मी नमः. लक्ष्मी कृपा मंत्र ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. ओम श्री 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 महालक्ष्मी नमः. तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः हे अकरा वेळा किंवा एकवीस वेळा बोलू शकता. अशा प्रकारे आमची ही पूजाही मांडून झालेली आहे, आरतीही बोलून झालेली आहे. संध्याकाळी तुम्ही जे नैवेद्य बनवणार आहात तेही तुम्ही ठेवा, तेव्हाही तुम्ही आरती बोला आणि एक व्रतकथाही बोला. आम्ही व्रतकथा पण बोलणार आहोत.
बाप
अशा प्रकारे लाईव्ह इथेच मी एंड करते.
बाप्पा लांबून.